आपलं manifestation यशस्वी का होत नाही? मॅनिफेस्टेशनवरती उपलब्ध सगळी पुस्तकं आणि सगळे व्हिडिओज बघून आणि वाचून देखील आपलं manifestation पूर्णत्वास का जात नाही? जेव्हा आपण एखाद्या गोष्टीबद्दल सकारात्मकरित्या विचार करतो ती गोष्ट कधीच घडत नाही आणि ज्या गोष्टीबद्दल आपल्या काहीच अपेक्षा नसतात ती गोष्ट मात्र सकारात्मकरित्या घडते. असं उलटं का होतं? Law of attraction, manifestation हे सगळं थोतांड आहे का? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आज आपण जाणून घेणार आहोत आजच्या संडेच्या रिचार्जमध्ये. नमस्कार, मी आहे मनाली आणि आजच्या संडेच्या रिचार्जच्या एपिसोडमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. प्रीती तलवार नावाच्या माझ्या एक सबस्क्रायबर आहेत आणि त्यांनी बऱ्याच काळापूर्वी मला हा प्रश्न विचारला होता आणि त्या खूपच उत्सुक आहेत उत्तर जाणून घेण्यासाठी. तर त्यांचा प्रश्न हा असा आहे की मॅडम, मी जेव्हा जेव्हा फार ज्या गोष्टींबद्दल नेगेटिव्ह थिंक करते तीच गोष्ट पॉझिटिव्ह होते आणि पॉझिटिव्ह विचार करते ती नेगेटिव्ह होते, असं का होतं? जसं की आम्ही जे विचार करतो तसंच घडत असतं असं लॉ ऑफ अट्रॅक्शनचा नियम आहे, पण माझ्यासोबत उलटं का होतं? याचं काय उत्तर असेल मॅडम? प्लीज रिप्लाय करा. प्रीतीजी, आजचा व्हिडिओ हा तुमच्यासाठी आणि तुमच्यासारखे प्रश्न असणाऱ्या इतर सगळ्या प्रेक्षकांसाठी आहे. मित्रांनो, manifestation मनासारखं का घडत नाही याचं उत्तर जाणून घेण्या अगोदर एका वाक्यात जाणून घेऊया की manifestation म्हणजे काय. तर आपल्याला हवी ती गोष्ट, वस्तू, घटना ही ब्रह्मांडाकडून मागणं, Universe मागणं आणि ती मिळवणं, बरोबर? सिक्रेट या पुस्तकात देखील याचे तीन स्टेप्स दिलेले आहेत. ते म्हणजे आस्क, बिलीव्ह अँड रिसीव्ह, म्हणजे मागणं, विश्वास ठेवणं आणि ती मिळवणं, बरोबर? आता मागणं आणि मिळवणं या दोन स्टेप्स तर आपल्या व्यवस्थित लक्षात राहतात, मात्र मधली जी स्टेप आहे ना, बिलीव्ह म्हणजेच विश्वास ठेवणं, याचा आपण फारसा विचार करत नाही. आपण काय करतो, जेव्हा आपण manifestation करत असतो तेव्हा आपण अफर्मेशन्स करत जातो, आपण त्या गोष्टीबद्दल विचार करत जातो, प्रार्थना करत जातो. इन शॉर्ट, आपण आपल्या manifestation बद्दल विचार करणं सोडतच नाही, आपण कंटिन्यू त्याच्याबद्दल विचार करत असतो. आणि जेव्हा आपण त्या गोष्टीबद्दल विचार करत असतो ना, तेव्हा आपण बिलीव्ह करत नसतो, आपण विश्वास ठेवत नसतो. आता मला सांगा, जेव्हा तुम्ही बाहेर जात आहात आणि तुम्हाला तुमचं घर जे आहे ते एखाद्या अशा व्यक्तीच्या भरोशावर तुम्ही सोडून जात आहात ज्या व्यक्तीवर तुमचा पूर्ण विश्वास आहे, उदाहरणार्थ तुमची आई किंवा वडील, तेव्हा जेव्हा तुम्ही घरातनं बाहेर निघाल तेव्हा सारखा विचार करत राहाल का की अरे घर कसं असेल, घर सुरक्षित असेल ना, आई घर नीट सांभाळत असेल ना? नाही, आपण विचारच करत नाही, कारण आपल्याला माहिती आहे आपले आई वडील हे आपल्या सगळ्यात जवळचे व्यक्ती आहेत, भरोशाचे व्यक्ती आहेत. त्यांच्या भरोशावर आपण आप-, घरच काय तर आपला प्राणसुद्धा त्यांच्या भरोशावर सोडू शकतो. त्यामुळे जेव्हा तुमचा संपूर्ण भरोसा असतो तेव्हा तुम्ही let go करतात. घरचे विचार देखील तुमच्या मनात येत नाही. तुम्ही तुमच्या ऑफिसमध्ये किंवा बाहेर जिथे कुठे तुम्ही जात असाल तिथे तुमचा फुल फोकस असतो आणि घरी तुमचा अजिबात विचार येतच नाही तुमच्या मनात.
याच उलट जर तुम्ही एखाद्या एखाद्या नवख्या व्यक्तीवर घर सोडून जात आहात त्याच्या भरोशावर, तर तुम्ही पूर्णपणे कॉन्सन्ट्रेट करू शकाल का ऑफिसमध्ये? नाही. तुमच्या मनात सतत विचार येत राहतील की अरे बाबा, ही व्यक्ती जी आहे ही घर नीट सांभाळेल ना, ही व्यक्ती भरोशाची आहे ना, घर सुरक्षित असेल ना. असे विचार तेव्हाच येतात जेव्हा तुमचा त्या व्यक्तीवरती विश्वास नसतो. आणि त्याच नियमानं मित्रांनो, जेव्हा तुम्ही तुमच्या मॅनिफेस्टेशनबद्दल सतत विचार करतात ना, मागून झाल्यानंतर देखील तुम्ही जेव्हा सतत विचार करत राहतात तेव्हा तुम्ही ब्रह्मांडावरती, युनिव्हर्सवरती अविश्वास दाखवत असता. तेव्हा तुम्ही हेच दाखवत असतात की हे जे manifestation वगैरे प्रकार आहे हे मी कुठेतरी वाचलंय, व्हिडिओज बघितले आणि म्हणून मी करून बघण्याचा प्रयत्न करतेय, बट माझा पूर्णपणे विश्वास नाही. हे बरोबर असू शकतं, चुकीचं असू शकतं, खरं असू शकतं, खोटं असू शकतं, माहीत नाही, मी करून बघतेय, पण होईल ना, हे होईल ना, हे होईल ना, असे विचार सतत आपल्या मनात येत राहतात. आणि म्हणून आपलं मॅनिस manifestation जे आहे ते पूर्णत्वास जात नाही, ते चुकून जातं. त्यामुळे manifestation पूर्णत्वास नेण्यासाठी सगळ्यात महत्त्वाची स्टेप म्हणजे let go करणं, सरेंडर करणं, संपूर्ण समर्पण करून देणं, ब्रह्मांडावर विश्वास टाकणं की ब्रह्मांड जे आहे ती गोष्ट पूर्णत्वास नेणार आहे त्याच्या पद्धतीनं, त्याच्या आत मी आड येणार नाही, त्याच्या मध्ये मध्ये मी येणार नाही. कोणतंही manifestation पूर्णत्वास नेण्याचे ना दोन प्रकार असतात किंवा दोन पद्धती असतात. पहिलं म्हणजे स्वतःचा कंट्रोल आणि दुसरं म्हणजे ब्रह्मांडाचा कंट्रोल. जेव्हा गोष्टी आपल्या स्वतःच्या कंट्रोलमध्ये असतात ना मित्रांनो, तेव्हा आपण सगळ्या गोष्टींवर स्वतःचं नियंत्रण ठेवून काम करत असतो. उदाहरणार्थ, मला जर परीक्षेमध्ये नव्वद टक्के मार्क मिळवायचे आहेत आणि जर मी स्वतःचा नियंत्रण ठेवून काम करणार आणि ही गोष्ट manifest करणार असा जर मी निर्णय घेतला की माझा ब्रह्मांडावर वगैरे काही विश्वास नाही, माझा स्वतःवर विश्वास आहे आणि मी स्वतःच्या हिमतीवरच ही गोष्ट करणार आहे, अशा पद्धतीनं देखील तुम्ही नव्वद टक्के मार्क मिळवू शकता. मात्र तेव्हा काय होतं, तुम्ही तुमच्या स्वतःच्या ऊर्जेचा वापर करत आहात. तुमची स्वतःची बुद्धिमत्ता, तुमचं स्वतःचं मन, तुमचं स्वतःचं शरीर, तुमचे स्वतःचे विचार, इन शॉर्ट तुम्ही स्वतःचं इंधन वापरून नव्वद टक्के मार्क मिळवण्याचा प्रयत्न करत आहात, बरोबर? तेव्हा विचार करा की तुमचं इंधन जे आहे ते लिमिटेड आहे, त्याची एक मर्यादा आहे. ती मर्यादा काय आहे? तुमचं शरीर, तुमचं मन, तुम्ही तुमचं जे अपब्रिंगिंग आहे, तुमच्या अवतीभोवतीचे जे लोक आहेत, हे या सगळ्यांच्या मर्यादा तुमच्या मॅनिफेस्टेशनवरती आपोआप येतात. आणि ज्या दिवशी तुम्हाला थोडंसं थकलेलं वाटतंय, त्या दिवशी तुमचं मन थोडंसं निराश आहे, उदास आहे, त्या दिवशी तुमचं manifestation काम करणारच नाही, कारण तुम्ही स्वतःचं इंधन वापरत आहात, बरोबर? बरेचसे लोक स्वतःचं इंधन वापरून देखील यशस्वी होतात, गोष्टी manifest करतात, मात्र त्यासोबत त्यांना स्ट्रेस, अँझायटी येणं, भीती वाटणं, इतर लोकांचं प्रेशर जाणवणं, कॉम्पिटिशन, स्पर्धा जाणवणं, या सगळ्या गोष्टी होत असतात. कारण तेव्हा ते त्यांच्या चेतन मनानं कार्य करत असतात आणि आपलं जे चेतन मन जे आहे ते सतत स्ट्रेसफुल विचार करत असतं, सतत कॉम्पिटिशनचा विचार करत असतं, सतत स्वतःला जिवंत ठेवण्यासाठी, सर्वाईव्ह करू देण्यासाठी त्याचा विचार असतो. त्यामुळे जेव्हा आपण स्वतःला सर्वाईव्ह करण्यासाठी विचार करत असतो तेव्हा आपण आपल्या कॉम्पिटिशनचा, स्पर्धेचा विचार करतो. या स्पर्धेत मी टिकेन की नाही, माझा टिकाव लागेल की नाही, किंवा मी इतरांपेक्षा कशी पुढे जाऊ, असेच विचार आपल्या मनात येतात. इतरांच्या प्रगतीनं मग आपल्याला त्याच्याबद्दल जेलस फील होणं, इतरांच्या प्रगतीनं स्वतः निराश फील होणं, असे सगळे विचार आपल्या मनात येतात आणि त्याने आपल्या मनाचं जे वातावरण आहे ते दूषित होऊन जातं. त्यामुळे अशा पद्धतीनं देखील तुम्ही यशस्वी होऊ शकता. मात्र त्याचे हे जे साईड इफेक्ट्स जे आहे याच्याशी सुद्धा तुम्हाला स्वतःलाच टॅकल करावं लागणार आहे. आता दुसरी पद्धत जी आहे ती आहे ब्रह्मांडाचं इंधन वापरणं, म्हणजेच manifestation करणं. तुम्ही एखादी गोष्ट ब्रह्मांडाकडे मागत आहात आणि ब्रह्मांडाला सांगताय की आता तूच मला गाईड कर की ही गोष्ट जी आहे, नव्वद टक्के मार्क जे आहेत हे मी कसे मिळवू, आणि तुम्ही याचा जो निकाल आहे हा ब्रह्मांडावरती सोडून देताय की मी माझं काम करणार आहे आणि त्याचं जे रिझल्ट आहे, त्याचा जो त्याचं जे फळ आहे ते ब्रह्मांड मला आणून देणारच आहे, ते चुकूच शकत नाही आणि माझा संपूर्ण हंड्रेड काय टू हंड्रेड पर्सेंट विश्वास आहे. असं जेव्हा तुम्ही समर्पण करता ना तेव्हा तुमच्या मनात पुन्हा पुन्हा रिझल्टचे विचार येणारच नाहीत. इनफॅक्ट तुम्ही रिझल्टच्या दिवशी विसरूनच जाल की आज रिझल्ट आहे किंवा आज काय होणार आहे. तुमच्या मनात तुम्ही गृहीतच धरलंय की नव्वद टक्के मार्क मला मिळाले आहेत, ब्रह्मांडाने ती गोष्ट दिली आहे, आता फक्त ती you know formality बाकी आहे, आता फक्त तो पेपरवर दिसण्याचं बाकी आहे. हे ऑलरेडी घडलंय, माझ्या आंतरिक जगात हे घडलेलं आहे, हे फक्त बाहेरच्या या मायावी जगात होण्याचं बाकी आहे, ते आज मला दिसणार आहे. हा अप्रोच किती सहज आणि सरळ आहे बघा ना, याच्यात किती सहजता आहे. आणि इथे शंभर टक्के यशाची गॅरंटी का आहे? कारण इथे तुम्ही ब्रह्मांडाचं इंधन वापरताय. आता हे ब्रह्मांडाचा प्रॉब्लेम आहे की तुम्हाला ही गोष्ट कशी आणून द्यायची, आणि ब्रह्मांडाचं जे इंधन आहे ना त्याची जी शक्ती आहे ती अमर्याद आहे. ब्रह्मांड काहीही घडवून आणू शकतं तुमच्यासाठी. आता यशस्वी होण्याचा हा देखील मार्ग आहे. तर आता तुम्हीच ठरवा की या दोन मार्गांपैकी कोणता मार्ग तुम्हाला पत्करायचा आहे. आता बरेचसे लोक हा प्रश्न विचारतील की ब्रह्मांडावर सोडून द्यायचं म्हणजे काय, असेल हरी तर देईल खाटल्यावरी, असा एक अप्रोच ठेवायचा का आपण? तर नाही. जेव्हा तुम्ही ब्रह्मांडाचं इंधन वापरता ना तेव्हा तुम्ही सगळ्यात जास्त कार्यशील असतात, कार्यक्षम असतात, तुम्ही आळशी होऊच शकत नाही. आता ब्रह्मांडाचं इंधन वापरणं म्हणजे फक्त निकालापुरता ब्रह्मांडावर विश्वास ठेवणं नाही, तर दररोज तुम्हाला ज्या तुमच्या अचेतन मनातून ज्या खुणा येत आहेत, अचेतन मनाचं जे एक सांगणं आहे ते दर मिनटा मिनटाला असतं. ते मिनटा मिनटाला आपल्याला खुणावत असतं आपलं अचेतन मन. आपल्या मनाच्या आतून अंतर्मनाचे आवाज येत असतात जे आपण ऐकत नसतो. ते अंतर्मनाचे आवाज ऐकणं, अचेतन मनाचे आवाज ऐकणं आणि ताबडतोब ॲक्शन घेणं. जर आतून आवाज आला की आज तुला हा धडा वाचून पूर्ण करायचा, याचा अभ्यास पूर्ण करायचा आहे, तर करायचा आहे. मग तुम्ही त्या ॲक्शनमध्ये कमी पडायचं नाही आहे. अंतर्मनातनं आवाज आलाय ना की आज या विषयाचा हा धडा करायचा आहे, आज एवढा अभ्यास मला करायचा आहे, आज थिअरी नाही आज प्रॅक्टिकल करायचं आहे, आज घरात बसून अभ्यास नाही करायचा आहे तर बाहेर मित्रांसोबत जाऊन त्यांच्याशी चर्चा करून अभ्यास करायचा आहे. हे जे अंतर्मनाचे आवाज आहेत ना, यावर अंमल करत जाणं ही आपली जबाबदारी आहे. आणि ही जबाबदारी तुम्ही जर पूर्ण निभावलीत तर त्याचं फळ तुम्हाला मार्कांमध्ये आणि मार्कशीटवर दिसणारच आहे. आता पुन्हा आपल्या सबस्क्रायबरच्या प्रश्नावर आपण परत येऊया. त्यांचं म्हणणं असं होतं की मी जेव्हा एखाद्या गोष्टीचा खूप विचार करते सकारात्मकरित्या की गोष्ट होणार आहे होणार आहे, तेव्हा ती गोष्ट नेमकी होत नाही. आणि जेव्हा मला असं वाटतं की ही गोष्ट घडणारच नाहीये, ती नेमकी सकारात्मकरित्या घडते. असं का होतं? आता आपण जे मगाशी शिकलो की आपण स्वतःचं इंधन वापरू शकतो किंवा ब्रह्मांडाचं इंधन वापरू शकतो, तर आपण जेव्हा स्वतःचं इंधन वापरतो ना मित्रांनो, तेव्हा आपण आपल्या चेतन मनाची शक्ती वापरत असतो. आणि आपण जेव्हा आपलं चेतन मन कामाला लावतो तेव्हा आपला मेंदू, आपलं मन जे अवेक मन आहे, अवेअर मन आहे, जे या भौतिक जगात वावरतं ना, त्या मनाला आपण कामाला लावतो. आणि ते मन जे आहे ना ते निगेटिव्ह विचार करण्यासाठी प्रोग्राम झालेलं आहे. कारण त्या चेतन मनाचं कामच आहे आपल्याला जिवंत ठेवणं, आपल्याला सर्व्हाइव्ह करायला शिकवणं. आणि म्हणून त्याच्या मनात सगळ्यात पहिला विचार हा येतो की हे मला जमेल ना, हे जर जमलं नाही तर माझं समाजामध्ये लोक मला हसतील का, माझी हुरियो उडेल का, मी यशस्वी नाही झालो तर काय होईल. असेच विचार या चेतन मनात येणं हे त्याचं कामच आहे. त्यामुळे जेव्हा तुम्ही चेतन मनाला कार्यरत करता आणि जेव्हा manifestation करण्याचा प्रयत्न करत आहात तेव्हा तुम्ही सतत मनात तुमच्या हाच विचार आहे की माझं हे काम होईल ना, होईल ना, हे काम होणार आहे, होणार आहे, होणार आहे. मात्र तुम्ही ब्रह्मांडाच्या ऊर्जेला कामालाच लावलेलं नाहीये, तुम्ही स्वतःच्या ऊर्जेला कामाला लावलंय. आणि तिथे तुमचं चेतन मन कार्य करतंय, ते सतत निगेटिव्ह विचार तुमच्या मनात आणतंय आणि म्हणून त्याचा परिणाम जो आहे तो निगेटिव्ह होतोय. म्हणून तुम्ही तुम्हाला जेव्हा वाटतं की ही गोष्ट घडणार आहे पण ती घडत नाही, तेव्हा तुम्ही ब्रह्मांडावर विश्वास ठेवायला कमी पडत आहात. तुम्ही पूर्णपणे let go करत नाही आहात, तुम्ही ब्रह्मांडाच्या ऊर्जेला कामाला लावत नाही आहात. या उलट जेव्हा त्यांना असं वाटतंय की ही गोष्ट घडणारच नाहीये, तेव्हा काय होतंय, ती ती गोष्ट आपोआप let go करतायत, त्या सोडून देतायत ती गोष्ट. कोणावर? ब्रह्मांडावर, की मला नाही वाटत ही गोष्ट घडेल, मला नाही वाटत ही घटना घडणार आहे, जाऊ दे, सोडून देते.
इथेच तर जादू झाली आहे ना. त्यांनी ज्या क्षणी ती गोष्ट Manifest केली पण सोडून दिली, नेगेटिव्हली का होईना पण सोडून दिली, तेव्हा ती ब्रह्मांडाने स्वतःचा ताबा त्याच्यावर घेतला आणि स्वतःचं इंधन कामाला लावलं आणि म्हणून ती घटना सकारात्मकरित्या घडली. मित्रांनो, आपलं जे ब्रह्मांड आहे ना, Universe, ते कधीच तुमच्या इच्छाशक्तीच्या आड येत नाही. जर तुमची इच्छा नसेल let go करण्याची तर ते कधीच मध्ये मध्ये लुडबुड करणार नाही. जोवर तुम्ही स्वतःच्या मनानं संपूर्णपणे समर्पण करत नाही, सरेंडर करत नाही, तोवर ब्रह्मांड स्वतःचं इंधन, स्वतःची ऊर्जा कामाला लावणार नाही. जर आजचा हा व्हिडिओ बघून तुमच्या माइंडसेटमध्ये काही बदलाव झाला असेल, जर तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर मिळालं असेल आणि let go करणं, सरेंडर करणं, समर्पण करणं याची काय ताकद आहे याची जाणीव तुम्हाला झाली असेल तर आजचा हा Sunday cha recharge यशस्वी झाला असं मी समजेन. उद्याचा मंडे एक नवीन सुरुवात असेल. यावेळेस तुम्ही स्वतःच्या आयुष्याचा ताबा तर घेणार आहात, पण त्याचबरोबर स्वतःच्या आयुष्याचे हे जे सगळे निर्णय आहेत, सगळा स्ट्रेस जो आहे हा सगळा तुम्ही युनिव्हर्सवरती सोडून देणार आहात, ब्रह्मांडीय ऊर्जेला कामाला लावणार आहात. त्यामुळे उद्यापासून तुमच्या आयुष्याचं जे manifestation असेल ना ते अगदी सहजरित्या तुमच्यापर्यंत येणार आहे. स्ट्रेसफुल खूप अतिविचार तुम्ही नाही करणार आहात, तुम्ही फक्त तुमचं काम करणार आहात आणि या सगळ्या गोष्टी manifestation हे आपोआप ऑर्गॅनिकली तुमच्यापर्यंत येणार आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब नक्की करा. Thank you for watching आणि गुड नाईट. शुभरात्री.